पुण्यातील Katraj परिसरातील Rajiv Gandhi प्राणी संग्रहालय इथे आगळा वेगळा उपक्रम करण्यात आलाय. माणसांप्रमाणे प्राण्यांना देखील उन्हाचा त्रास होत असतो. प्राण्यांना त्रास होऊ नये याकरता संग्रहालयाकडून वाघांसाठी स्प्रिंकलर आणि कूलर लावण्यात आले आहेत. तर हत्तींसाठी तलाव तयार करण्यात आलाय. एवढंच नव्हे तर अस्वलांना आठवड्यातून दोन तीन वेळा आईस केक दिला जातो. या उपक्रमामुळे प्राण्यांना उन्हापासून थोडा आराम मिळेल. नक्की इथं काय काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत पाहूयात.
आपण पुण्यातल्या Katraj परिसरातल्या Rajiv Gandhi प्राणी संग्रहालयामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर तुम्हाला इथे वाघ दिसत असेल. पण तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की इथे हे स्प्रिंकलर्स का लावलेले आहेत. तर पुण्यात आपण जर सध्या बघितलं तर जे तापमान आहे ते सदतीस अडतीस अंश सेल्सिअसच्याही वर जाताना आपल्याला बघायला मिळत आहे आणि अर्थातच अशा परिस्थितीमध्ये माणसांना तर गरम होतच, पण त्याचबरोबर आपले जे प्राणी असतात त्यांना देखील गरम होतं आणि त्यांच्या सोयीसाठी त्यांना छान वाटावं म्हणून हे जे स्प्रिंकलर्स आहेत ते इथे लावलेले आहेत, ते पाण्याचे फवारे त्यांच्यासाठी म्हणून सोडलेले आहेत. आणि खरं तर हा वाघोबा जो आपण बघतोय तो इथे खरं तर हा पाण्याची मजा घेतोय आणि एक साधारण थोडंसं थंड वातावरण त्याच्यासाठी तयार करता यावं, तयार करावं अशी एक जी सोय आहे ती प्राणी संग्रहालयाकडनं करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच या वाघोबासाठी इथे पाण्याचे फवारे सोडण्यात आलेले आहेत. थोडंसं थंड वातावरण तयार करण्यात आलेलं आहे, कारण माणसांसारखंच प्राण्यांनाही गरमी होते, त्यांनाही गरम होत असतं, त्याच्यामुळे त्यांचा दिवस छान जावा, त्यांचा हा उन्हाळा छान जावा यासाठी म्हणून या Katraj च्या या प्राणी संग्रहालयामध्ये वाघा वाघोबासाठी हे फवारे सोडण्यात आलेत. कॅमेरामॅन विजय राऊतसह देवयानी अदलाबादकर, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.